चला, शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपलं लाईव्ह मध्ये. आडे. डीके दादा स्वागत आहे, लाईक करा. नमस्कार. बाय, लाईक तरी करून जावा. चला, पाच जणांची शिवर, पटपट पटपट लाईक करा, कमेंट करा. हे आपली मेथी आहे बघा पेरलेली. छान आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. चालायचं का पप्पा? चालायचं का? चला, सात जण आहेत शिवर, पटपट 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 कमेंट लाईक करा आपल्या चॅनलला. जायचं नाही का वर? जायचं ना. चला, एकवीस जण आहेत शिवर, पटपट लाईक करा बरं.
लाईक कोणच करीत नाही. प्रवीण दादा नमस्कार, राम राम. स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. लाईक करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कुठले म्हणावं तुम्ही? धाराशिव, धाराशिव जिल्हा. एक नंबर लाईक, धन्यवाद. काय लावलं दादा? मेथी पेरली, मेथी. ट्रॅक्टरनं मेथी पेरलेली आहे. छान आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मेथीचा प्लॉट केलाय. चला पटपट पटपट लाईक करा बरं. पंचावन्न जण, पंचेचाळीस जण आहेत सीसीवर. आकाश दादा नमस्कार. पोल्ट्री, हो पोल्ट्रीचा शेड आहे आपल्या शेजारी. मूवी नमस्कार दादा, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग तुम्हाला पण. लाईक करा पटपट.
पोल्ट्री दाखवा. हे आपल्या शेजारची, आपली नाही ती पोल्ट्री. आमच्या गावात अशा भरपूर पोल्ट्री आहेत. बघा तिकड तिकडल्या साईडला एक शेड आहे, त्या चिंचाच्या पलीकड. त्या शेडच्या पलीकडून एक शेड आहे. लाईक करा पटपट. लाईक कोणीच केलेलं नाही बघा. आकाश दादा लाईक करा. मूवी लवर लाईक करा प्लीज. राम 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 राम. दोन नंबर लाईक, धन्यवाद लाईक केल्याबद्दल आभारी आहे. तीन नंबर लाईक, धन्यवाद. मी केलं आहे, हो हो, धन्यवाद धन्यवाद. चला शहात्तर जण आहेत सीसीवर, पटपट पटपट लाईक करा बरं. तीनच लाईक केलेत, चोपन्न जण आहेत सीसीवर. लाईक कोणाच करीना गेलंय पटपट. चार नंबर लाईक, धन्यवाद. कोणी केलं ते पटकन सांगा बरं कमेंटमध्ये. मी ते आपली कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे एक शेड आहे अजून दुसरं. बोला पटपट, लाईक करा. नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
धनेश दादा नमस्कार मंडळी, नमस्कार दादा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. लाईक करा पटपट. धनेश दादा लाईक करा. लाईक केलेलं नाही आपण अजून. नुसतं सीसीवर बसू नका, खाली या, लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून.